SPN news, आवाज नाशिकचा.
आज सोन्याच्या पाण्यानं करतोय भीमाच्या बुटाची बुट.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसह भीम जन्मोत्सव उत्सवात साजरा. सविस्तर वृत्त असे: सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे दिनांक 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जन्मोत्सवानिमित्त रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, PL group संस्थापक भूषण लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर शहर परिसरातील महिला नागरिक व भीम सैनिकांसाठी मनोरंजनपर महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन विशाल यांच्या गायनाचा व महाराष्ट्राची ख्यातनाम नृत्यांगना हिंदवी पाटील यांचा नृत्याचा सांस्कृतिक कार्यक्रम उपस्थित नागरिकांसाठी व महिलांसाठी ठेवण्यात आला होता. या प्रसंगी हजारो नागरिकांनी या कार्यक्रमासाठी एकच गर्दी केली होती.
आज सोन्याच्या पाण्यानं करतोय भीमाच्या बुटाची बुट.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांना राज्यघटना, संविधान दिलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांना शिक्षणाची दारं खुली करून दिले, ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी नमन करते. आज लोंढे परिवाराने आणि आपल्या सगळ्यांचे बॉस दीपक प्रकाशजी लोंढे आणि पूर्ण लोंढे परिवार, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, विकी लोंढे, सगळ्यांनी आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. इथे विशालजी चव्हाण, त्याचबरोबर सागरजी या सगळ्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सलग 5 ते 6 वर्षापासून या ठिकाणी ते या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते येत असतात आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. मी सर्वांना नमस्कार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी आपण अतिशय उत्साहात, जल्लोषात, आनंदात सर्वजण साजरी करत असतो. सातपूरमध्ये तर विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात आज दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम अनेक मंडळांनी आज साजरे केले आणि आज या कार्यक्रमाला येताना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला, तो कार्यक्रम आज आपल्या समोर सुरू आहे. खरं तर मी त्यांना विशेष धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आपल्याला इथे याच ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन ते करत असतात आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा त्यांच्या माध्यमातून खूप जल्लोषात पूर्ण स्वारबाबा नगर, सातपूर आणि या नाशिक परिसरात होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी मेहनतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचे आदर्श आणि त्यांनी दिलेले सर्व आपल्याला शिकवण ही घेऊनच आपण सर्वांनी पुढे जायचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारत देशाचे आहेत आणि आपल्या भारत देशातच नाही परंतु इतरही देशात आज ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यामुळे ही खरी आनंदाची गोष्ट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच खरं तर आपला देशाचे राज्यघटना असेल, कारभार असेल, हा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे अशा या महामानवाला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करते. सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांनाही मी जयंतीच्या शुभेच्छा देते. पुन्हा एकदा लोंढे परिवाराला मनपूर्वक धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय भीम.
आज आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनी त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देत असताना दरवर्षी या ठिकाणी आपण लोंढे साहेबांबरोबर बॉस बरोबर ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने साजरी करत असतो. वेगवेगळ्या कलाकारांचे मांदियाळी या ठिकाणी येत असते आणि त्याचा आनंद आस्वाद आपण या ठिकाणी घेत असतो. मी या सगळ्या कलाकारांच्या मध्ये आपल्या सगळ्यांचा वेळ न घेता आपल्या सगळ्यांना जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम लोंढे परिवाराचं आमच्यावर कायम राहावं अशी शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.
शेजारी उभं राहून हा माईकवर बोलण्याचा अधिकार दिला त्या बाबासाहेबांची आज जयंती आहे. ही जयंती नव्हे तर तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा आज दिवस या ठिकाणी आपण सोन्याचा दिवस साजरा करतोय. एकदा सगळ्यांनी माझ्या पाठीमागं जोरदार एक घोषणा द्यायची आहे. मी काय आज भाषण करणार नाही, बॉस तुम्ही असल्यावर आम्हाला भाषणाची गरज नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे आपण भीमरायाची लेकर आहे, आवाज किती जोरात आला पाहिजे. एवढे तुम्ही समोर पाठीमागे बसले, एकदा हात वर करा सगळ्यांनी. ज्याला ज्याला हात दिला त्यांनी सगळ्यांनी हात वर करा आणि जोरात द्या. विश्वरत्न महामानवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
नमस्कार. आजचा भारताचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आहे. आपल्या जगभरात बाबासाहेबांचं नाव हे अगदी जोशात आणि होशात घेतलं जातं. तसंच आमच्या सातपूरमध्ये प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अगदी जोशात होत असतो. प्रथम भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करते आणि इथे उपस्थित असलेल्या आमच्या आमदार सीमाताई हिरे, तसेच माजी नगरसेविका नंदिनी जाधव, महेश भाऊ हिरे, सर्व सन्माननीय सदस्य रंजन भाऊ ठाकरे, सर्वांचे सन्माननीय सदस्यांचे मनापासून स्वागत करते आणि समोर माझ्या जमलेल्या सर्व बांधवांचे आणि भगिनींचे मनापासून आभार मानते. हा कार्यक्रम अगदी जोशात आणि होशात होणार आहे. मस्तीत पण शिस्तीत हा कार्यक्रम सादर होणार आहे. आपण त्या
या ठिकाणी माजी नगरसेविका प्रतिभा पवार यांचे स्वागत.
त्यामुळे सर्वांचे मनापासून आभार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव हा आपल्या स्वारबाबा नगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या जयंती उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहीत आहे, हा जयंती उत्सव हा इफ्तार पार्टी रमजान ईदच्या महोत्सवापासून सुरू झाला. त्यानंतर आदरणीय माझ्या दीर भूषण भाऊ लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर आजचा हा 14 एप्रिल, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर 22 एप्रिलला युगचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने हा जयंती उत्सव हा आपण महिनाभर साजरा करत आहोत. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, सगळ्या मान्यवरांचं मी इथं स्वागत करते. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सवानिमित्त मंचावरील सर्व सन्माननीय अतिथी, सन्माननीय आमदार सीमाताई हिरे, या प्रभागाचे सगळ्यांचे प्रेरणास्थान आणि सगळ्यांचा काळजी घेणारे, सगळ्यांचं नाव घेणारे, म्हणजे कुणालाही विसर न पडणारे असे माझे पिताश्री आणि ज्यांच्या पुण्याईने आज हा कार्यक्रम या ठिकाणी अत्यंत जल्लोषात साजरा होतो. मागच्याही वर्षी 12 वाजले होते आणि ह्या वर्षी तर मला वाटतं 1 वाजेल, कारण एवढा प्रचंड उत्साह बघून खरंच अतिशय आनंद होत आहे. आणि ज्यांनी आपल्याला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र दिला, त्या डॉक्टर बाबासाहेबांचा जयघोष करण्यासाठी इतकी मोठी प्रचंड उपस्थिती या ठिकाणी जमली आहे. त्या सगळ्यांना सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला.
दरम्यान या कार्यक्रमासाठी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे, भाजप नेते महेश हिरे, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका नंदिनी जाधव, छावा संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, सामाजिक कार्यकर्ते मनोज तांबे, ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष प्रवीण नागरे, शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष जीवन रायते, सातपूर सोसायटीचे चेअरमन किशोर शेठ मुंदडा व संचालक मंडळ आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. गेल्या 45 वर्षांपासूनची परंपरा कायम ठेवत या भीम महोत्सवानिमित्त असंख्य नागरिकांनी सांस्कृतिक कार्यक्रमांचा आणि मनोरंजनाचा मनमुराद आनंद लुटला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.